नमस्कार, मी कवी मधुकर जाठोत बाप नावाचं पाखरू ही एका कविता सादर करत आहे. बापाची व्यथा बापच जाणतो, त्यासाठी ही कविता समर्पित आहे. बाप नावाचं पाखरू जाईल कधीही उडूनी, बाप नावाचं पाखरू जाईल कधीही उडूनी, हे बाळा तू ध्यानात धर, ध्यानात धर. आहे जोपर्यंत बाप तुझा तुझा, तू त्याची कदर कर, तू त्याची कदर कर. बाप हे नाव असतं रे मोठं, म्हणून घरावर आपल्या कुणाची वाकडी पडत नाही रे नजर, वाकडी पडत नाही रे नजर. तुम्हा चिल्या पिल्यांसाठी धावत असतो रे तो जन्मभर, धावत असतो रे तो जन्मभर. घारीसारखी नजर त्याची असते सर्वावर, घारीसारखी नजर त्याची असते सर्वावर, म्हणूनच धावपळ करतो दिवस आणि रातभर, रातभर. बाप रे तुझा असला जरी रे फाटका, बाप रे तुझा असला जरी रे फाटका, परंतु परी तुझ्या तो आईच्या तो सौभाग्याचं लेणं, तो सौभाग्याचं लेणं. याची तू जाणीव कर, याची तू जाणीव कर. म्हणूनच सांगतो रे बाळा, आता तरी त्याची कदर कर, आता तरी त्याची कदर कर. कवी मधुकर जाठोतचे बोल आहेत रे कठोर, कवी मधुकर जाठोतचे बोल आहेत रे कठोर, आणि वाटतील कडू फार. शब्दाला त्यांच्या शस्त्रासारखी आहे धार. बापाला समजू नको रे बुजगावणे, बापाला समजू नको रे बुजगावणे, कुटुंबासाठी तुमच्या तोच रे आधार. जेव्हा निघून जातील त्याचे पंचप्राण, तेव्हा तुम्हाला बापाची होईल रे जाणीव, होईल रे जाणीव. नकोच देखावा वर वर, म्हणूनच सांगतो रे बाळा, आता तरी त्याची कदर कर, कदर कर, कदर.